सुंदर अशी साडीला बॉर्डर आहे, असं हे पॅचवर्क केलेलं आहे, मधुबनी प्रिंट आहे, असा हा याचा पदर.
असे ड्रेसेस, असे पार्टीवेअर ड्रेसेस.
या बाजूने गादीसारखा याचा वापर होतो, पाठीमागच्या बाजूने गवत दिलेलं आहे.
ट्रेडिशनल वरती पण वेअर करू शकतो.
आणि ह्याच्यात वर्क पण आहे.
वर्क केलेलं आहे, म्हणजे अगदी फॅन्सी आहे.
शकुंतला आहे, आपलं पूर्वीचं चहाचं.
आता व्हॅलेंटाईन पण येतोय जवळ, तर तुम्ही गिफ्टिंग.
100% नॅचरल सगळे face pack.
Biryani pot, special biryani pot आहे. रिपॉलिश पण करू शकतो.
छोट्या मुलींसाठी हे असे फ्रॉक. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. Consumer centre events lifestyle exhibition खरेदी महोत्सव पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत सुकृतिंदर हॉल, पारनाका, वसई वेस्ट. 28 जानेवारी ते 1 फेब्रुवारी असा याचा कालावधी आहे. वेळ असणार आहे सकाळी 11 ते रात्री 9. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शॉपिंगचा मनमुराद आनंद, लाईफस्टाईल शॉपिंग एक्झिबिशन खरेदी महोत्सव. 500 रुपयाची खरेदी केल्यानंतर एक कुपन दिलं जाईल. लकी ड्रॉमध्ये मिळवू शकता रोज एक सिल्क साडी.
मेरा नाम मुका बोर्ड शेख, कोलकाता का सिल्क साड़ी, कॉटन साड़ी, ये मधुमती प्रिंट है ये.
ये patchwork है क्या?
कैचवर्क है, कैचवर्क मधुमती प्रिंट.
सुंदर अशी साडीला बॉर्डर आहे, असं हे पॅचवर्क केलेलं आहे, मधुबनी प्रिंट आहे, असा हा याचा पदर आहे. सुरेख असा खूप छान अशी साडी आहे. कलर सुद्धा खूप सुरेख आहे. छान अशी डिझाईन केलेली आहे. ये सब हँडवर्क रहता है क्या?
हैंडवर्क है.
अच्छा, हँडवर्क आहे हे सगळं. इसमें कलर्स रहते हैं अलग अलग?
हाँ, कलर्स है.
क्या प्राइस रेंज से स्टार्ट होता है आपके पास?
ये 1800 का आएगा, दूसरा साड़ी 1000 के.
और पूरा साड़ी पे ऐसे रहेगा.
ये भी कैचवर्क है.
ये भी पॅचवर्क ही है.
हाँ.
ही सुद्धा पॅचवर्क मधली साडी आहे. सुरेख अशी व्हाईट कलर आहे आणि छान असं पॅचवर्क या साडीवरती केलेलं आहे. हा या साडीचा पदर आहे. सुरेख आहे साडी, सगळं हे हँडवर्क आहे. असं ना यांच्याकडे वेगवेगळ्या टाईपमध्ये भरपूर असे साड्यांचं कलेक्शन आपल्याला पाहायला मिळेल. Thank you.
Hello, मी कविता नायर आणि वसईकरांचा लाडका खरेदी महोत्सव घेऊन आलो आहोत पुन्हा एकदा सुकृतिंद्र हॉल, पार नाका, वसई पश्चिम येथे आणि तारीख आहे 28 जानेवारी ते 1 नोव्हेंबर 2026. सगळ्यांनी जरूर भेट द्या. ठिकाण आहे सुकृतिंद्र हॉल, पार नाका, वसई पश्चिम.
नमस्ते, मी प्रमिला चोडिया. माझा ब्रँड नाम आहे श्लोक क्रिएशन. हा कॉटसेट आहे क्रॅपमध्ये.
क्रेपमध्ये?
क्रॅप मटेरियल. आणि ह्याच्यात वर्क पण आहे.
वर्क केलेलं आहे, म्हणजे अगदी फॅन्सी आहे.
हा, आणि असं पार्टीमध्ये, लग्नात तुम्ही असं घालू शकता त्याला.
खूप छान आहे एकदम. असे सिम्पल कॉट सेट सुद्धा आहेत खादीमध्ये आणि आता आपण जो पाहिला त्याच्यामध्ये असा देखील आहे या कलरमध्ये. प्राइस रेंज कितीने चालू होते आपल्याकडे?
माझ्याकडे असं तर 1000 पासून स्टार्ट आहे.
1000 पासून सुरुवात होते. आणि हे मग ड्रेस आहेत का?
हा.
3 पीस सेट आहेत?
हा, 3 पीस सेट आहे.
3 पीस सेट आहेत. तसंच यांच्याकडे पॅन्ट देखील आहेत. पॅन्ट काय प्राइस रेंजने चालू होतात?
पॅन्ट माझ्याकडे 300 पासून सुरुवात आहे.
300 पासून सुरुवात होते.
हे ऑन अँड ऑन ब्रँडची पॅन्ट्स आहे.
Thank you.
नमस्कार, माझं नाव वेदश्री आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे स्पृहा क्रिएशन. आम्ही खास वसईकरांसाठी एक्सक्लुझिव्ह असं एक्झिबिशन घेऊन आलो आहोत आणि त्यात माझं ज्वेलरीचं कलेक्शन आहे. हे माझं सगळं हँडमेड एरियर्सचं कलेक्शन आहे. हे सगळं मी स्वतः डिझाईन केलेले आहेत. ह्याच्यामध्ये खूप व्हरायटी अजून तुम्हाला माझ्या स्टॉलवरती बघायला मिळेल. प्रमाणे माझ्याकडे हे जे मंगळसूत्र आहे, हे सुद्धा मी स्वतः कस्टमाइज केलेले आहेत. हे आपल्याला सगळ्या कलर्समध्ये अवेलेबल आहेत. आपल्याला साडीवर मॅचिंग हे मंगळसूत्र घालता येईल. असे सगळे कलर्स ह्याच्यामध्ये आहेत. आपल्याकडे हे आहे ते आपण वेस्टर्नवरती वेअर करू शकतो, त्याचप्रमाणे आपण ट्रेडिशनलवरती पण वेअर करू शकतो, नंतर आपण ड्रेसवरती वेअर करू शकतो. ठुशी आहेत आपल्याकडे एकदम नाजूक, ज्या लहान मुली पण वापरू शकतात. त्याचप्रमाणे मोत्याचं साऊथ मोतीमध्ये आपल्याकडे हे कलेक्शन आहे. सो अजून आपल्याकडे खूप व्हरायटी आहे, ते बघण्यासाठी तुम्हाला सुकृतिंद्र हॉलमध्येच व्हिजिट करावी लागेल.
Thank you.
नमस्कार मंडळी, माझं नाव अश्विनी रॉड्रिक्स आहे आणि आपल्या शॉपचं नाव आहे AR cookware. आपल्याकडे ही हनीकोम ट्रायप्लाय स्टेनलेस स्टीलची भांडी आहेत. यामध्ये हा मल्टी पॅन आहे, हे पहा हनीकोमचा. त्यानंतर हे कॅसरॉल आहे, टासला आहे विदाऊट हँडल, हा बिना हँडलचा चपाती तवा आहे आणि हँडलवाला चपाती तवा आहे.
आणि हँडलवाला पण आहे.
हा डोसा तवा आहे.
अच्छा.
आणि हा फ्राय पॅन आहे, ही कढई आहे आणि ही सर्व भांडी इंडक्शन बेस आहे. हे ट्रायप्लाय स्टेनलेस स्टील, यामध्ये हे पहा ही सुंदर अशी पॅन आहे.
मग याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज आहेत.
5 साईज अवेलेबल आहेत. हे हंडी कॅसरॉल आहे, ह्याच्यामध्ये पण 5 साईज अवेलेबल आहेत. ही कढई आहे, पातेली आहेत, हे पहा. हा हंडी टोप आहे,
हे छान आहे खूप, हंडी टोप.
हा, ही टासला आहे आणि हे लंगडी आहे.
वेगवेगळे प्रकार आहेत भांड्यांमध्ये.
वेगवेगळे प्रकार आहेत. आपल्याकडे सर्वात मोठा हा बिर्याणी पॉट आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, biryani pot, special biryani pot आहे.
बिर्याणीसाठी छान आहे. Thank you.
Plant essentials तर्फे नमस्कार, मी डॉक्टर माधुरी. आमचा आयुर्वेद बेस स्किन आणि हेअर केअरचा ब्रँड आहे. ही सगळी हेअर रेंज आहे आमची. हे हेअर फॉलसाठी सुंदर तेल आहे, डॅन्ड्रफसाठी अतिशय सुंदर, लहान मुलं वापरू शकतात अशी ट्रीटमेंट आहे. हे एक आमचं अतिशय सुंदर प्रॉडक्ट आहे, प्रोटीन टॉनिक. हे लहान मुलांपासून सगळ्यांना आवर्जून लावावं असं मी म्हणेन. हेअर फॉल ज्यांचा होतो त्यांच्यासाठी हे एक वॉटर बेस्ड सिरम आहे. त्यानंतर हा आमचा शॅम्पू पण आहे. ही हेअर प्रॉडक्ट झाली. आता आमची बॉडी प्रॉडक्ट आहे. हा आमचा एक सुंदर एक वेगळं छान प्रॉडक्ट आहे, डिटॅन स्क्रब. लहान मुलं जी स्पोर्ट्समध्ये असतात किंवा बायकर्स जे असतात त्यांना टॅनिंग होतं, किंवा काही स्त्रियांना हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे काळेपणा येतो, प्रायव्हेट पार्ट्समध्ये काळेपणा असतो, तर त्याच्यावर हा सुंदर नैसर्गिक 100% नॅचरल उपाय आहे. दह्यात कालवून आठवड्यातनं दोनदा लावा, हळूहळू छान फेड होतात डाग. परत ही आमची अगेन 100% नॅचरल सगळे फेस पॅक आहेत. वेगवेगळ्या स्किन टाईपसाठी वेगवेगळे फेस पॅक आहेत. त्यातलं हे हिरो प्रॉडक्ट आहे बरं का. हे फक्त 10 मिनटं लावा आणि फेशियल केल्यासारखा सुंदर ग्लो तुम्हाला मिळेल. 10 प्रकारच्या वेगवेगळ्या जेल्स आहेत, वेगवेगळ्या स्किन टाईपसाठी वेगवेगळ्या जेल. ही सगळी वेगवेगळी सिरम्स आहेत आमच्याकडे, acne, blemish, dry skin, age rewind सगळी. आणि आमची प्रॉडक्ट रेंज ची प्राइस रेंज अशी आहे की आमची 390 रुपयाच्या आत सगळी प्रॉडक्ट तुम्हाला मिळतील. फक्त हे गोल्ड सिरम आहे, हे 750चं आहे. ह्याच्यात 24 कॅरेट असं सोनं घातलेलं आहे आणि हे वॉटर बेस्ड सिरम आहे. आपल्या डेली स्किन जी डॅमेज्ड होते त्याच्यासाठी रिपेअरिंगची सुंदर सिस्टीम आहे ही. 15 दिवसात तुम्हाला छान ग्लो मिळेल. केशर, चंदन, जायफळ अशी छान द्रव्य घातले त्याच्यात. हे सुंदर आमचे सगळे सोप्स आहेत, मेडिकेटेड सोप्स आहेत आणि बॉडी सोप्स आहेत. मोगरा, उटणं, केशर, कोकोशिया, आर्टिसनल सोप, घृत लिप बाम आहे, लहान मुलांना लावू शकता. गीर गाईच्या तुपापासून बनवलेला आहे. त्यानंतर हिवाळ्यात जे टाचांना भेगा पडतात, क्रॅक हील बाम म्हणून हे आमचं क्रीम आहे. त्याच्यानंतर अभ्यंग ऑइल आहे हिवाळ्यासाठी. अशी आमची सुंदर प्रॉडक्ट आहे. सुकृतिन्द्र हॉलमध्ये 1 फेब्रुवारीपर्यंत आमच्याकडे आहे. या.
Thank you.
नमस्ते, माझं नाव आहे शिवानी जाधव आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे राया क्लोदिंग. तर आमच्याकडे 3 pieces, 2 pieces, dress materials, असे ड्रेसेस, असे पार्टीवेअर ड्रेसेस सर्व आमच्याकडे आहेत.
सुरेख आहे का हा ड्रेस?
खूपच कलर पण खूप प्रिटी आहे ह्याचा. आणि येस, वाईन कलर.
वाईन कलर. मस्त. हा 3 पीस आहे.
हा 3 पीस आहे, दुपट्टा, त्याच्यामध्ये पॅन्ट सर्व आहे. आणि आमची रेंज चालू होते फ्रॉम 700. हा येलो कॉटन अनारकली आहे विथ लाईट लाईट वर्क आहे त्याच्यावर. त्याच्यानंतर तसाच आमच्याकडे अशी कॉटनची दुसरी अनारकली आहे.
म्हणजे वेगवेगळे डिझाईन.
येस, ही अंगारखा, येस, ही अंगारखा स्टाईल मध्ये आहे. त्याच्यानंतर दुसरी अजून एक ब्लॅक बांधणीमध्ये आहे, एक ब्ल्यू कलर मध्ये आहे. असं डिफरंट कलर्स, पॅटर्न्स सर्वांमध्ये आमच्याकडे आहे. तर आमच्या स्टॉलवर do visit. Thank you so much.
करा. छान असं ड्रेसचं कलेक्शन या स्टॉलवरती आपल्याला पाहायला मिळेल. Thank you.
ये मैडम भागलपुरी साड़ी आएगा, ड्रेसेस आएगा, दुपट्टे आएंगे मैम. साड़ी मेरे ये सब सैंपल लगे हुए मैडम, बाकी इधर आपको कलर्स वगैरह मिल जाएंगे मैम.
क्या प्राइस रेंज से चालू होता है साड़ी?
1200 से स्टार्टिंग आए मैम.
ये आपको आएगा 1600 में, चंदेरी सिल्क है मैम, कतान सिल्क आएगा, मधुबनी आएगा, सब डिफरेंट डिफरेंट फैब्रिक है मैम।
कलरफुल साड़ी है.
हाँ, कलरफुल है. बाकी आपको ऐसा ड्रेस पीस आएंगे मैम. ड्रेस पीस मेरा 1200 से स्टार्टिंग है, बट ये चंदेरी सिल्क है, ये 1600 का है, 1500, 1500, 1400, 1200 एंड 1400.
अलग अलग प्राइस रेंज है.
हाँ, अलग अलग प्राइस, अलग अलग फैब्रिक है मैम.
Thank you.
नमस्कार, माझं नाव तृप्ती आहे आणि माझं ब्रँडचं नाव मौलिक फॅशन अँड एक्सेसरीज आहे. माझ्याकडे सगळ्या टाईपचे काश्मीरी इयरिंग्स तुम्हाला मिळतील. त्यानंतर अँटी टार्निशमध्ये इयरिंग्स आहेत. इयरिंगमध्ये कॉम्बोज मिळतील. साडी ब्रोचेस आहेत. अँटी टार्निश कडा आणि मीनाकारी कडामध्ये तुम्हाला भरपूर कलेक्शन पाहायला मिळेल.
कड्यामध्ये भरपूर कलेक्शन आहे.
हो, आणि हे सगळं नवीन कलेक्शन आता आलेलं आहे आपल्याकडे. आता व्हॅलेंटाईन पण येतोय जवळ, तर तुम्ही गिफ्टिंगसाठी पण हे कडे देऊ शकता. त्यानंतर चेन पेंडंट सेट्स आहेत. हे chain pendant sets with earrings आहेत. असं ब्रेसलेटचं कलेक्शन आहे. इनविजिबल नेकलेसेस आहेत. त्यानंतर कोरियनमध्ये इयरिंग्स मिळतील. सुईधागा पॅटर्नमध्ये इयरिंग्स आहेत. त्यानंतर इयर कफमध्ये कलेक्शन आहे आपल्याकडे. नोजपिन आणि नथींमध्ये कलेक्शन आहे. ट्रेडिशनल चोकर्स आहेत, बँगल्स आहेत आणि हे सगळं मग नेकपीसचं कलेक्शन आहे. याच्यामध्ये तुम्हाला इंडो वेस्टर्न पण मिळतील आणि रजवाडी कलेक्शन पण मिळेल आणि हे कोरियन अँकलेट्सचं कलेक्शन आहे.
Thank you.
नमस्कार, माझं नाव वैशाली. माझं शॉपचं नाव आहे PV creation. माझ्याकडे तुम्हाला सगळं कॉटनमध्ये भेटेल. Kurti, kurti pant, dupatta set. Single kurti आहे 300ला एक, 500ला दोन. L to XXL.
500ला 2.
हो.
अच्छा.
3XLची घेतली 400ला एक, 1000ला तीन. फुल सेट आहे कॉटनमध्ये. फुल सेट घेतला 800ला आहे, M to XXL. 3 to 6XL घेतला 900ला आहे. असा अमरेलामध्ये आहे अनारकली, हा 1200चा आहे आणि हा मसलिन कॉटन मध्ये घेतला हा 1500चा आहे.
अच्छा, वेगवेगळ्या मटेरियल मध्ये हो ना?
वेगवेगळ्या मटेरियल मध्ये आहे, वेगवेगळी रेंज आहे. हा घेतला, हा चिनॉन कॉटन आहे, हा 2000 आहे. हा घेतला चिनॉन कॉटन, हा 1500चा आहे.
Thank you.
नमस्कार, माझं नाव गोविंद सामंत. पॉंडिचेरी बेड या नावाने आपण हे चटई कम बेड विकतो. दोन्ही बाजूने वापरता येणारी चटई कम बेड आहे. या बाजूने गादीसारखा याचा वापर होतो. पाठीमागच्या बाजूने गवत दिलेलं आहे. पाठ, मान, कंबर दुखत असेल तर या गवताच्या भागावर आपल्याला झोपता येतं. वॉशेबल आहे, धुवून परत आपल्याला वापरता येणार. फोल्ड करून ठेवल्याच्या नंतर एवढी लहान फोल्ड होते, एकदम हलकी असते, 1 ते 1.5 किलो वजन. हे 3 बाय 6ची आहे. याची किंमत 1800 रुपयाला, वॉशेबल. ही 5 बाय 7ची येते, मोठ्या साईज, 2800 रुपये डबल बेड. याच्यापेक्षा मोठी येते, ट्रिपल बेडची पण येते, ती 3500 रुपयाला येतात. त्याच्यामध्ये या साध्या गवताच्या चटई आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला गरम होत नाही. त्याच्यामध्ये देवाची पूजा पाठ करायचे आसन येतात, दोन्ही बाजूने आपल्याला वापरता येतात. साधे पाहिजे साधे असे आसन येतात. हे सर्व प्रोडक्ट आपले गवतापासून बनवलेले असतात.
आणि असे वेगवेगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये ना?
वेगवेगळे कलर, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये अवेलेबल आहे, वेगवेगळ्या साईज मध्ये येतात, लहान मोठ्या साईज आहे त्याच्यामध्ये.
आणि डिझाईन्स आहेत, साईज आहेत. लहान मोठ्या साईज आहेत. Thank you.
माझं नाव हिना चावला आहे. आपल्या ब्रँडचं नाव हनी फॅशन्स आहे. आपल्याकडे कॉटनची कुर्तीज, वन पीस आणि वेस्टर्न टॉप्स आहे.
वेस्टर्न पण आहेत ना?
हो, वेस्टर्न टॉप्स पण आहे.
आणि long short kurti, one piece असं कॉटन कलेक्शन देखील आहे.
हो, लॉंग शॉर्ट कुर्ती सगळं प्युअर कॉटन मध्ये आहे.
प्युअर कॉटन मध्ये आहे. भरपूर असं कॉटन कलेक्शन आपल्याला या स्टॉलवरती पाहायला मिळेल. इथे आपण डिस्प्लेवरती पाहतोय. प्राइस रेंज कितीने चालू होते आपल्याकडे?
500 पासून स्टार्ट.
500 पासून सुरुवात होते.
500 से 1000 तक की रेंज.
अच्छा, असं हे कॉटन कलेक्शन आहे वेगवेगळ्या टाईपमध्ये. छान आहे, सगळं डार्क कलरच दिसतात आपल्याला या ठिकाणी. छान असं कॉटनमध्ये कलेक्शन आहे. हा एक वेस्टर्न टॉप आहे सुरेख असा. Thank you.
नमस्कार, माझं नाव शोभा मयेकर आहे. आपल्या ब्रँडचं नाव संध्या शोभा आर्ट्स आहे. आपल्याकडे कॉटनमध्ये, नायलॉनमध्ये वेगवेगळ्या पर्सेस आहेत. सध्या आता ही अति छोटी आपले कॉईन पॉकेट आहेत. सुट्टे पैसे, किल्ल्या, इयरफोन्स वगैरे ठेवायला असे कॉईन पॉकेट्स आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे असे मोबाईल पाउचेस आहेत, जे आपण छल्ल्यासारखे लावू शकता आणि स्लिंग पण करू शकता. त्याच्यामध्ये हे कॉटनमध्ये आणि डिझाईनवाले आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे पैठणी पाउचेस आहेत. त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, पैठणी पाउच आणि दोन कप्पे आहेत. वॉशेबल धुवू शकता. त्याच्यानंतर आपल्याकडे ज्वेलरी बॉक्सेस आहेत. ह्याला आपण 10 पॉकेट दिलेले आहेत, म्हणजे वेगवेगळी ज्वेलरी वेगवेगळी ठेवू शकता आपण. आणि प्रत्येकाला स्टीलचे झिप आहेत, खराब होत नाही, तुटत नाही. हे आपल्याकडे स्टोरेज बॉक्स आहे. हे आपण मल्टीपर्पज वापरू शकतो, स्टोरेजला किंवा प्रवासाला दोन्हीला वापरू शकतो. वारलीमध्ये आपल्याकडे साडी कव्हर आहे, जे भरल्यावर एवढे होतात. 12 ते 15, 12 ते 15 साड्या राहतात.
अशा डिस्प्लेला लावलेले आहेत.
त्याच्यानंतर मग आपल्याकडे कॉटनमध्ये पण आहेत. मागच्या बॅग्स जसं वारलीमध्ये आहेत, ह्या स्लिंग बॅग्स आहेत, ह्या पण स्लिंग बॅग्स आहेत, ज्या ऑल सीझन आपण वापरू शकता. ह्याला 3 कंपार्टमेंट आहेत. हे पण वॉटरप्रूफ आहेत. जी आपले स्लिंग बॅग आहे.
कितीपासून सुरुवात होते तुझ्याकडे बॅग?
बॅग आपल्याकडे 250 पासून सुरुवात आहे.
आणि छोटे कॉईन पाऊच?
कॉईन पॉकेट आपल्याकडे 50 रुपयापासून आहे. त्याच्यानंतर ह्या फोल्डिंग आहेत मोठ्या, हे असं वन डे साठी आहे. ही एक फोल्डिंग पिशवी आहे, जी आपण प्रवासात किंवा शॉपिंगला दोन्हीला वापरू शकता. पर्समध्ये, खिशामध्ये आरामात राहते आणि मोठी केल्यावर एवढी मोठी होते.
अरे वा, हे छान आहे.
त्याला बेस पण आहे अगदी आणि चेन आहे.
बॅगमध्ये कॅरी करायला छान आहे.
4 ते 5 किलो वजन व्यवस्थित कॅरी करतं आणि छोटी याची एवढी घडी होते, त्यामुळे आपण पर्समध्ये, खिशामध्ये आरामात ठेवू शकतो.
अशी छोटीशी घडी होते. Thank you.
नमस्कार, माझं नाव शंकर प्रभुदेसाई. आपल्या ब्रँडचं नाव आहे महालक्ष्मी एंटरप्राइजेस. आपल्याकडे बघू शकता शकुंतला आहे, आपलं पूर्वीचं चहाचं भांड आहे.
पूर्वी चहा करायचे.
पितळेचं. हे 2500 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला अजून 3 ते 4 साईज येतात, लहान साईज त्याच्यापेक्षा मोठ्या.
अच्छा, याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज आहेत मग.
हो, त्याच्याच तुम्हाला मिळते. त्याच्यामध्ये मोठी साईज पण आहे 2800 रुपयाला. तसंच आपल्याकडे इतर पितळेचे भांडे वगैरे आहेत, मसाला डबे वगैरे आहेत, पातेली आहेत, अशी कढई आहे,
अच्छा, बिर्याणी पॉटसाठी हंडी आहेत. ही बॉटल उडनमध्ये वरचा बेस आहे आणि आतून कशी आहे ही?
कॉपरची आहे, तांब्याची आहे.
कॉपरची आहे.
नॉर्मली आपण बॉटल घेतो ते उडनची कॉपरची लिकेज होते, ही लिकेज होत नाही. ऑफिसमध्ये, प्रवासामध्ये कुठे याला कॅरी करता येते.
बरोबर. विडामध्ये, लोखंडामध्ये वेगवेगळ्या प्रकारची भांडी आहे, ज्याच्यामध्ये आहे कढई, आप्पे पात्र, डोसा तवा, मिनी आप्पे पात्र, बरंच काय काय बिडामध्ये आणि लोखंडामध्ये भांडी या ठिकाणी आहेत. तसेच असे पितळेचे टोप आहेत.
ही जाळी आहे, असा खलबत्ता आहे पितळेचा. जुन्या काळात वापरली जाणारी पितळेची बरीचशी भांडी आपल्याला या स्टॉलवर पाहायला मिळतील. अशी ही बरीचशी छोटी छोटी भांडी सुद्धा या स्टॉलवर आपल्याला पाहायला मिळतील. Thank you.
माझं नाव मित्तल शिरसाट. माझ्या ब्रँडचं नाव आहे मातोश्री एंटरप्राइजेस. ह्या वेगवेगळ्या फ्रेग्रन्सच्या अगरबत्त्या आहेत आपल्याकडे. ह्याच्यात एकूण 40 फ्रेग्रन्स आहेत आणि ह्या आपण स्वतः मॅन्युफॅक्चर करतो, त्यामुळे आपण खूप माफक दरामध्ये देतो. जसे की याची वेगवेगळी प्राईस जरी असेल तरी आपण ह्यांना फक्त <clears throat> 60 रुपयाला एक आणि दोन घेतला 100 रुपयाला देतो. आपल्याकडे कोनधूप आहेत.
हे पण अगरबत्तीच आहे ना? काय आहे?
काडी धूप आहे.
काडी धूप.
वाती आहेत, भीमसेन कापूर आहे. हे युजली कप धूप तुम्हाला बाहेर 200 रुपये, 150 रुपयाला तुम्हाला 12 मिळतात. आपण बरणीमध्ये देतो, 15 पीस देतो फक्त 100 रुपयाला.
100 रुपये. सगळं हे पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे, हो ना?
ऑर्गॅनिक आहे, हो.
Thank you.
नमस्कार मैडम, मेरा नाम शैलेश यादव है. हमारे पास राजस्थानी मुखवास आपको 57 प्रकार के मिलेंगे. 57 टाइप्स के मुखवास है हमारे पास.
वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास या स्टॉलवरती आहेत. जवळजवळ 57 प्रकार मुखवासमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. और ये सुपारी है ना?
हाँ मैडम, ये सब पान मसाला रहेंगे आपको. बनारसी पान, मघई पान, कश्मीरी पान, कलकत्ता पान, ये सब आपको रोस्टेड में सौंफ आ जाएंगे. स्वीट में रहेगा और अजवाइन के साथ में भी रहेगा और ये मिक्स सीड्स रहेगा आपको.
अच्छा, सबका प्राइस रेंज अलग अलग रहेगा ना?
अलग अलग रेंज है मैम.
पाव किलो क्या रेंज से स्टार्ट होता है?
150 का पाव केजी स्टार्टिंग रेट है मैम, लास्ट आपको 250 पाव केजी रहेगा.
बडीशोपमध्ये सुद्धा खूप वेगवेगळे प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतील. असे हे मुखवास आहेत वेगवेगळ्या प्रकारामध्ये. Thank you.
नमस्कार, माझं नाव सोनल कदम. आमच्या ब्रँडचं नाव आहे शौराध्या ऑर्गॅनिक. हे सर्व प्रकारचे जे धान्य, कडधान्य, पिठं वगैरे पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने तयार केलेले आहे.
या ठिकाणी लाकडी घाण्यावरचं तेल आहे. कोणकोणत्या प्रकारचं आहे ताई?
शेंगदाणा तेल आहे, सूर्यफूल आहे, करडई आहे, खोबरेल तेल आहे, सफेद तिळाचं आहे.
वेगवेगळ्या प्रकारचं आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे.
आणि ही वेगवेगळ्या प्रकारची कडधान्य आहेत, हो ना? हे अर्धा किलोची पॅकेट्स आहेत का ही सगळी?
तांदळाचं 1 किलोच आहे, बाकी हे सगळे अर्धा किलो आहे कडधान्याचे आणि डाळी वगैरे अर्धा किलोमध्ये पॅकेट.
सगळं पूर्णपणे हे ऑर्गॅनिक आहे, हो ना?
हो.
आणि प्रत्येकाचा भाव पण वेगवेगळा असेल, हो ना?
वेगवेगळा. हे रॉक सॉल्ट पण आहे आपल्याकडे.
हिमालय.
हिमालयन रॉक सॉल्ट किंवा पिंक सॉल्ट बोलतात ना ते.
हा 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 पाणीपुरी, शेवपुरीसाठी वापरतात ते.
गुळ पावडर. घरात स्वयंपाकालाही.
स्वयंपाकालाही.
रिफाईंड आपण आता सगळ्या वस्तू बंद करतो, मीठ, साखर, तेल. त्याप्रमाणे मिठामध्ये पण बरेच लोक आता मिठाचं पण चेंज केलेलं आहे. गुळ पावडर आहे.
गूळ पावडर आहे.
हो. हे सगळे गरम मसाले वगैरे, जिरं वगैरे आहे. यातलं ऑइल कंटेंट काढलेलं नसतं.
अच्छा, ऍज it is तसंच असतं.
त्यामुळे हे कमी लागतात आणि चव छान.
चव छान लागते आणि त्याचा एक सुवास, अरोमाही तसाच टिकून राहतो.
वेगळा पुन्हा या सल्फरलेस साखर आहेत. आपण व्हाईट शुगरला रिप्लेस करून आता ही ब्राऊन शुगर, ही सल्फरलेस शुगरच बोलतात त्याला. पुन्हा ही आपले ज्वारी, बाजरी, नाचणी वगैरे पूर्णपणे सेंद्रिय ह्याच्यावर आहे.
वेगवेगळ्या प्रकारची पिठं आहेत आणि मिलेट्स देखील या स्टॉलवर आपल्याला पाहायला मिळतील. Thank you.
नमस्कार,
माझं नाव शैलेंद्र कदम आहे. आम्ही विरारवरून आलो आहे. आमच्या कंपनीचं नाव आहे वन्स गार्डन इनोइज. आमच्याकडे हे व्हॅक्यूम क्लीनर करून प्रोडक्ट येतं. ह्याच्यामध्ये तुम्हाला असे 5 अटॅचमेंट येतात. ह्याच्यामध्ये 1500 मेगा अवर्सची बॅटरी दिलेली असते. एक तास चार्जिंग करा, अर्धा दिवस चार्जिंग करायची गरज लागत नाही. विंडो, ग्रिल, सोफा वगैरे, AC वगैरे काही क्लीन करायला वापर करा. आता असा विंडोमध्ये ग्रिलमध्ये कचरा फसलेला असतो, त्याला ऑन करायचं आणि फक्त याला असं फिरवत जायचं. बारीक बारीक धूळ, डस्ट वगैरे पूर्ण ह्याच्या आतमध्ये जमा होते. हे ह्याच्यामध्ये हा एक ब्रश येतो. हा ब्रश लावला, AC साफ करा, पडदे, कर्टन वगैरे, जाळ्या वगैरे, नेट वगैरे क्लीन करायला वापर करा. कचऱ्याच्या आतमध्ये जमा होते त्याला बाहेर फेकून द्या. ह्याच्यामध्ये जसं हे सक्षम झालं तसं हे ब्लोअर येतं. हे कचरा वगैरे उडवायला वगैरे कसाही वापर करा. ह्याच्यामध्ये 5 अटॅचमेंट देतात. हे बाहेर आम्ही 1100ला विकतो, इथे 800 रुपये. हे लायटर येणार, गॅस, दिवे, मेणबत्ती, पंत्या वगैरे पेटवायला. साधे लायटर पाण्यामध्ये खराब होतात, हे लायटर पाण्यामध्ये खराब होत नाही. त्याला ऑन करा, फक्त बटन दाबा, गॅस आहे, दिवे, मेणबत्ती, पंत्या वगैरे काही पेटवायला वापर करा. एक तास चार्जिंग करा, महिनाभर चार्जिंग करायची गरज लागत नाही.
क्लिनिंगशी रिलेटेड बरीच प्रोडक्ट आपल्याला या स्टॉलवरती पाहायला मिळतील, जी रेग्युलर आपल्या वापरात आहेत, जसं की किचन टॉवेल, किचन नॅपकिन, क्लिनिंगशी रिलेटेड बरंचसं सामान आपल्याला या स्टॉलवरती मिळेल. Thank you. Konkan mart असं यांच्या ब्रँडचं नाव आहे. कोकम सरबत, जांभूळ सरबत, आवळा सरबत असं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर असे हे लाडू वेगवेगळ्या प्रकारचे. कोकणी स्टॉल म्हटला की मालवणी खाजा तर हवाच. मालवणी खाजा आहे, तिळाचे लाडू आहेत, या चटण्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. असे हे वेगवेगळ्या प्रकारचे लाडू आहेत या ठिकाणी, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. ताई, किती ग्रॅमचं पॅकेट आहे?
100 ग्रॅम, पाव किलो.
100 ग्रॅम आणि पाव किलो. प्रत्येकाची प्राइस रेंज वेगवेगळी असेल, हो ना? प्रत्येकाची प्राइस रेंज वेगवेगळी आहे. अशी ही चिंच आहे, तूप आहे यांच्याकडे. त्याचबरोबर गावठी लाल तांदूळ आहेत, गावठी पोळे आहेत, खारातल्या मिरच्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारची पीठं, मालवणी वडे पीठ, घावणे पीठ, कुळीथ पीठ असं या ठिकाणी पाहायला मिळेल. Thank you. Handmade अशी ज्वेलरी या स्टॉलवरती आहे. आपल्या ब्रँडचं नाव काय आहे?
ग्लॅमरिक सिम्पेक्स आहे मॅम.
आपण हे स्वतः बनवता सगळं?
हो.
ना?
हे मदर ऑफ पर्ल्स आहे ओरिजिनल.
काय प्राइस रेंजने हे चालू होतात?
हा फिलिपिन क्रिस्टलची हँडमेड ज्वेलरी आहे आणि याचे 1200 पासून स्टार्टिंग आहे डबल लेअरचं. आणि सिंगल 500 पासून स्टार्टिंग आहे.
सिंगल लेयर्स मध्ये पण आहे.
हो, ते हे सगळं अँटी टार्निश आहे. हे मंगळसूत्र आहे, डेलिकेट आणि खूप सुंदर वाटतात घातलेले.
कशामध्ये आहे?
हे 1 ग्राम गोल्ड वरती आहे आणि ह्याची सर्वात चांगली असं आहे की तुम्हाला 2-3 वर्षांनी असं वाटलं की याची पॉलिश कमी होत आहे तर तुम्ही याला रिपॉलिश पण करू शकता. एक प्रकारचा असा अँटी टार्निश आहे ज्याला सर्जिकल इक्विपमेंट्स वरून हे बनवलेलं असतं.
आणि हे ह्याची लाईफ खूप लॉंग आहे. वापरल्यानंतर कुठल्या तरी पॅकेटमध्ये पण हे मंगळसूत्र नाहीये, नेक पीस आहे.
नेक पीस आहे. स्टॉलवरती असे सुंदर इयरिंग्स आहेत, जर्मन सिल्वर मध्ये आहेत, फॅन्सी मध्ये आहेत. सुरेख असे इयरिंग्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. तसेच हे नेक पीस. Thank you.
नमस्कार, आपल्या स्टॉलचं नाव आहे देवगड पेस्ट कंट्रोल. आपल्याकडे सर्व हर्बल प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत, जसं की लिझर्डसाठी येतं, टर्माइटसाठी आहे, मुंग्यांसाठी आहे, कॉक्रोचसाठी आहे. हे आपल्याकडे कॉक्रोचसाठी ऑर्गॅनिकमध्ये स्प्रे असतो. हे स्प्रे करायचं असतं kitchen platform, trolley, bathroom sink, basin वगैरे. 2 दिवस तुम्ही कंटिन्यू स्प्रे केलात, 5 ते 6 महिन्यापर्यंत तुम्हाला इफेक्ट राहणार. इव्हन हर्बलमध्ये आहे, तुम्हाला काही साईड इफेक्ट नाही. तुम्ही ऑनलाईन मागवलात 285 रुपीजला भेटतं, इथे घेतला तुम्हाला फक्त 200 रुपीजला. तसंच हे आपल्याकडे सर्व प्रकारचे हर्बल प्रोडक्ट्स आहेत. हे कारमधल्या उंदरांसाठी सुद्धा येतं. बोनेटमध्ये उंदीर बाईकमध्ये वायर वगैरे ब्रेक करतात, त्याच्यासाठी असे टॅबलेट असतात. ओपन करायचं, फेकून द्यायचं, डबल टेप काढून फक्त बोनेटमध्ये स्टिक करायचं, 6 मंथ्स पर्यंत चालणार. तसंच आपल्याकडे कॉक्रोच जेल पेस्ट आहे, स्टेन रिमूव्हर सुद्धा आहे कपड्यांवरच्या डागांसाठी. हे आपल्या कपड्यावर स्टेन वगैरे असतात, इंक, ऑइल, टर्मरिक, चाय, कॉफी, ग्रीस वगैरे, फक्त असं लिक्विड अप्लाय करायचं असतं. बॉटल शेक करून स्क्रबर किंवा ब्रशने फक्त हलक्या हाताने असं रब करायचं. ऑल स्टेनसाठी तुम्हाला ते चालणार. इव्हन वॉशिंग मशीन क्लिनिंगसाठी पण तुम्ही ते वापरू शकता. कलर फिक्सर पाहिजे, कलर फिक्सर सुद्धा आहे आपल्याकडे ड्राय क्लीनसाठी. अजून एक आपल्याकडे चांगला प्रोडक्ट आहे झाडांसाठी, फंगस, किडे, मिलीबग्स वगैरे लागतात त्याच्यासाठी. महिन्यातून फक्त एकदा स्प्रे केलात, एकही तुम्हाला किटाणू दिसणार नाही. चालेल, सर्व प्रोडक्ट हर्बलमध्ये आहेत.
सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत हो ना? Thank you.
नमस्कार, मी किरण पाटणे, युनिक हेल्थमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण काचेवाटी मसाजर तर प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतोयच, पण ह्यावेळेस काय केलेलं आहे आपण थोडंसं कंपनीने एक्स्ट्रा तुम्हाला ॲडिशनल बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला 3 वाट्या तर दिलेल्याच आहेत. सिम्पल लॉकिंग आहे, चालू करायचं आहे, तळपायाला तेल तूप लावून करायचं आहे, बॉडीमधील वात, पित्त, गॅस, कफ, ॲसिडिटी सगळ्या गोष्टी बाहेर काढतं. तुम्ही हे वापरता फेससाठी वापरू शकतात. मी शॉर्टकटमध्ये सांगतोय, तुम्ही आलात तर लाईव्ह डेमो दाखवून मी प्रॉपर अधिकृत माहिती तुम्हाला देणार याची. हे तुम्ही चेहऱ्याच्या मसाजसाठी वापरू शकतात. आणि त्याच्यानंतर तिसरं जे दिलेलं आहे हे तुम्हाला तळपायांच्या भेगा असतील किंवा पाठ, कंबर, गुडघे दुखत असतील तिकडेही वापरू शकतात. हे आपण प्रत्येक वेळेस प्रोडक्ट बाहेर सगळीकडे 5399ला विकतोय, इथे आपण डिस्काउंट करून 4800ला देतोय. 2 वर्षाची वॉरंटी येते, परंतु दरवेळेस तुम्ही येता 2 वर्षाचीच वॉरंटी असते. यावेळेस काय केलेलं आहे, प्रत्येक वेळेस आपण येतो, बघतो आणि निघून जातो. ह्यावेळेस 799ची ॲडिशनल वॉरंटी तुम्हाला फ्री करून देतोय आपण. म्हणजे यावेळेस यायचं, घेऊन जायचं, 1 वर्षाची एक्स्ट्रा वॉरंटी मिळणार, 3 वर्षाची वॉरंटी तुम्हाला मिळते. हॉट बॅग आहे आपल्याकडे, याच्यात 1200 ग्रॅम जेल आहे, शेकायला बरी पडते, पाठ, कंबर, गुडघे वगैरे. मसाज गन आहे, स्कॅल्प मसाजर आहे. हे जनरली आहे ना तुम्ही डोक्यावर वापरलं, हे स्कॅल्पला मसाज करतं, ऑइल लावून केलं तर केसांच्या मुळांशी जातं, त्याच्यामुळे हेअरफॉल कमी होतो. That because केसांची मुळं मजबूत होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॅन्ड्रफ कोणाला असेल तर डॅन्ड्रफ क्लीन करण्यास पण मदत करतं.
तसंच हे आयकूल आहे, ॲलोवेरा मास्क आहे. तसेच आपल्या हेल्थ रिलेटेड अशी बरीच प्रोडक्ट्स आपल्याला या स्टॉलवरती पाहायला मिळतील. अगदी छोटी छोटी प्रोडक्टसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. Thank you.
नमस्कार, माझं नाव रवींद्र जाधव. माझ्या ब्रँडचं नाव MJ biscuits. आपल्या इकडे विविध प्रकारची बिस्किट आहेत. गहू गुळाची बिस्किट आहे, त्याच्यामध्ये मैदा अजिबात नाही आहे आणि ही 1.5 किलोची भरणी आहे. 500 रुपये होतात, तुम्हाला 400ला डिस्काउंटमध्ये भेटेल. बाकी इकडं त्याची पॅकेट आहेत, नाचणीचे नळे आहेत, ओनियन ड्रिंक्स आहेत, ड्रायफ्रूटची बिस्किट आहेत, जिऱ्याची बिस्किट आहेत, ओव्याची बिस्किट आहेत आणि ही गहू गुळाची बिस्किट. कोणतेही पॅकेट घ्या, 60ला एक, 100ला दोन तुम्हाला भेटेल.
पूर्णपणे गव्हाची आहे, मैद्याचा वापर अजिबात नाही आणि साखरेचाही वापर नाही आहे, गुळाचा वापर केलेला आहे.
पूर्णपणे गव्हाची बिस्किट नाही आहे, साखरेचा नाही.
अशी ही पौष्टिक बिस्किट आपल्याला या स्टॉलवरती पाहायला मिळतील. हे पॅकेट कितीला म्हणालात दादा?
मॅडम, 60ला एक, 100ला दोन.
अच्छा, कोणतंही.
याच्यापैकी कोणतेही पॅकेट घ्या, 60ला एक, 100ला दोन पॅकेट आहेत.
Thank you.
नमस्ते, मेरा नाम अखिल खान है और मेरे ब्रांड का नाम है एक्यूप्रेशर कोमल शूज़। अपने pass doctor chappals है, कंफर्ट चप्पल्स है, मोजड़ीज है। आपने ये मोजड़ी है, देख सकते हैं आप, वो मोजड़ी पायल मोजड़ीज है।
मोजड़ी क्या प्राइस रेंज से है?
ये 450 रुपीज़ का है।
हाँ,
और इसमें एक ये मोजड़ी आ जाएगा लेदर वाला 450 में। आपको ये सारे मोजड़ीज आ जाएंगे।
और ये डॉक्टर चप्पल है?
ये डॉक्टर चप्पल है, ये डॉक्टर चप्पल है, ये एक्यूप्रेशर चप्पल है।
अच्छा,
हाँ, ये पहन के आप मॉर्निंग वॉक भी कर सकते हैं, वैसे चप्पल सही है, लाइट वेट और एकदम कंफर्टेबल है।
लाइट वेट रहेगा ना?
डेली यूज़ के लिए बहुत अच्छा है, चलते टाइम फुट पे मसाज करता है। उसके अलावा अपने पास मोजड़ीज है, ये देख सकते हैं आप, ये प्योर लेदर में मोजड़ीज है। इसको स्टिचिंग पेस्टिंग दोनों किया हुआ है।
अच्छा,
बाकी इसके अंदर एक ऐसा अपने पास बेडरूम स्लीपर भी आ जाएगा, लाइट वेट में, डॉक्टर कंफर्ट्स में आता है। सैंडल्स है प्योर लेदर में, बेलीज है, सैंडल्स है, ये देख सकते हैं आप। ये सारे डिज़ाइन है अपने।
छान असं चप्पल, मोजडी असं कलेक्शन या स्टॉलवरती आहे. Thank you. सेना क्लोथ असं यांच्या ब्रँडचं नाव आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. ये क्या मटेरियल है साड़ी का?
ये सिल्क में धर्मावरम सिल्क है ये।
धर्मावरम सिल्क है.
जी।
क्या प्राइस रेंज से ये चालू होता है?
5000 से।
5000 से स्टार्ट होता है.
जी जी।
सुंदर अशी साडी आहे आणि मग ना याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे कलर्स या स्टॉलवरती पाहायला मिळतील. सुरेख अशा साड्या आहेत. ये किसमें है साड़ी?
ये मंगलगिरी हैंडलूम्स में आएगा।
हँडलूम में है. ये भी सेम है, पण याची बॉर्डर वेगळी आहे, छोटीशी बॉर्डर आहे.
सेम है हैंडलूम।
याची बॉर्डर थोडी मोठी आहे, वेगळी डिझाईन आहे. अशा सुंदर साड्यांचं कलेक्शन या स्टॉलवरती आपल्याला पाहायला मिळेल, सुरेख अशा. Thank you.
Hello नमस्ते, मेरा नाम राधिका है। मैं JRS clothing से आती हूँ। मेरे पास men's wear and kids wear का पूरा कलेक्शन है। मेंस वेयर में ऐसे टी शर्ट एंड पैंट आ जाएंगे और किड्स वेयर में ऐसे कोट सेट्स वगैरह आ जाएंगे, वो गर्ल एंड बॉयज दोनों के लिए।
अच्छा, और ऐसे शॉर्ट पैंट भी है?
हाँ, शॉर्ट पैंट है, लिनन पैंट है, राउंड नेक टी शर्ट है, कॉलर वाले टी shirt है।
और ऐसे ब्राउन नेक टी शर्ट भी है. प्राइस रेंज क्या स्टार्ट होता है आपके pass?
T shirt 400 starting range है।
हाँ, किड्स में?
और नहीं, मेंस टी शर्ट्स में यस, और किड्स में 350 स्टार्टिंग रेंज है कोट सेट की।
मेंस में, हाँ. असं किड्ससाठी छान असं कलेक्शन.
फुल हाफ दोनों मिल जाएगा।
अच्छा, Thank you.
नमस्कार, मी सुषमा गोखले. साम्राज्ञी क्रिएशन हे माझ्या ब्रँडचं नाव आहे. मी स्वतः हँडमेड ज्वेलरी बनवते.
मंगळसूत्र आहेत, 150 रुपयापासून सुरुवात होते. सगळी ही हँडमेड ज्वेलरी आहे. हे नेकपीस आहेत, 500 रुपयापासून नेकपीसमध्ये सुरुवात होते. सगळी ज्वेलरी ही हँडमेड आहे. वेगवेगळ्या टाईपमध्ये या ठिकाणी आपल्याला ज्वेलरी पाहायला मिळेल. ब्रॅसलेट आणि इयरिंग्स असा हा कॉम्बो आहे. 500 रुपये याची प्राईज आहे. आणि असे सुद्धा नेकपीस आहेत छान अशा डिझाईन्समध्ये. क्रोशापासून बनवलेलं वेगवेगळ्या प्रकारचं कलेक्शन या ठिकाणी आहे. जसे की टॉप आहेत, छोट्या मुलींसाठी हे असे फ्रॉक आहेत, स्कर्ट टॉप आहेत. अगदी मोठ्या साईजमध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी कलेक्शन पाहायला मिळेल. तसंच ताटावरचे रुमाल आहेत स्क्वेअरमध्ये, सर्कलमध्ये. असा हा टेबल क्लॉथ आहे. वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे वेगवेगळ्या साईजमध्ये क्रोशामध्ये रुमाल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. सुरेख असे अशा ह्या कॅप आहेत. क्रोशामध्ये भरपूर असं कलेक्शन या स्टॉलवरती आहे. तर मंडळी, असा होता आजचा आपला व्हिडिओ. वेगवेगळ्या प्रकारचे छान छान स्टॉल या ठिकाणी आहेत आणि 500 रुपयाची खरेदी केल्यानंतर आपल्याला एक कुपन दिलं जाईल आणि लकी ड्रॉमध्ये आपण एक सिल्क साडीसुद्धा मिळवू शकता. नक्कीच आपण या एक्झिबिशनला भेट द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.